खरं तर कांदा उत्पादक शेतकऱ्याची ही परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे आणि यामध्ये नाफेडने जो कांदा खरेदी केली होती हा कांदा खुल्या बाजारात विक्रीसाठी आला, त्याचवेळी निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान नाही आहे आणि या बाबतीमध्ये सरकारनं खरं तर ठोस पावलं उचलण्याची गरज आहे, जेणेकरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोडा तरी दिलासा मिळेल. आज अगदी 8 आणि 10 रुपयांनी जर कांदा विकावा लागत असेल तर माणुसकीच्या नात्यानं किमान हा विचार केला पाहिजे आणि त्याचबरोबर राज्य सरकारनं सुद्धा हा जो डिस्ट्रेस डेफिसिट आहे, या डिस्ट्रेस डेफिसिटसाठी राज्य सरकारनं सुद्धा केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करणं गरजेचं आहे, जेणेकरून उत्पादन खर्च आणि जी काही विक्री येते यातली जी तूट आहे ही तूट भरून काढण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना थोडा तरी दिलासा मिळेल. हा प्रस्ताव राज्य सरकारनं सुद्धा केंद्राकडे सादर करणं, केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे सादर करणं हे गरजेचं आहे. जे अतिवृष्टी होतीये त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी ही सगळ्याच विरोधी पक्षांची मागणी आहे. आणि खरोखर हा प्रश्न पडतो की आजही मी माननीय कृषी मंत्र्यांचं एक विधान ऐकलं की यामध्ये केंद्राचे जे ओला दुष्काळाचे निकष आहे त्यावर अभ्यास करावा लागेल. जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येतो तेव्हा मात्र अभ्यास करावा लागतो आणि जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा असतो, जेव्हा मंत्रिमंडळातल्या काही धुसफुशी असतात तेव्हा मात्र राज्याच्या प्रमुखांना मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय हे सातत्याने दिल्लीच्या वाऱ्या करतात. मग महाराष्ट्रातला शेतकरी संकटात असताना माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मग दिल्ली दरबारी जाऊन ठामपणे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची बाजू मांडून ओला दुष्काळ जाहीर करून त्याला सरसकट कर्जमाफीची जी सवलत आहे ती मिळवण्यासाठी नेमकी काय अडचण आहे, हा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात प्रश्न आहे.
माध्यम प्रतिनिधींवरती हल्ला होतोय, कसं पाहता येतं ना?
माध्यम प्रतिनिधींवर होणारा हल्ला हा नक्कीच दुर्दैवी आहे. या घटनेचा हा मी स्वतःही निषेध करतो, परंतु त्याचबरोबरीनं एकूणच माध्यम स्वातंत्र्यामध्ये आपल्या देशाची जी सातत्यानं घसरण होत चाललेली आहे ही गोष्ट फार गरजेची आहे. कारण सर्व पत्रकार बांधव हे अगदी प्रामाणिकपणानं आपापलं काम करत असतात, परंतु नक्की त्यांच्या बातमीला किती पद्धतीनं किंवा कशा पद्धतीनं समोर मांडलं जातं किंवा त्या बातमीला किती वाव मिळतो याही गोष्टी या माध्यम स्वातंत्र्याचं जे जागतिक जे रँकिंग आहे यामध्ये देशाची होणारी घसरण जर पाहिली तर इथे एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाविषयी, माध्यमांविषयी जेव्हा असं प्रश्नचिन्ह तयार होतं तेव्हा या सगळ्या इकोसिस्टीमचा भाग असलेले माझे पत्रकार बांधव यांना अकारण टार्गेट केलं जातं, यांना दुर्दैवानं टार्गेट व्हावं लागतं. पण ही इकोसिस्टीमच स्वच्छ व्हावी. एकूणच माध्यमांमध्ये जो निष्पक्षपातीपणा अपेक्षित आहे हा निष्पक्षपातीपणा जर आला तर नक्कीच माध्यमांची विश्वासार्हता आणि त्याचबरोबर पत्रकारांची सुरक्षितता या दोन्ही गोष्टींमध्ये लक्षणीय सकारात्मक फरक होईल अशी मला अपेक्षा आहे.